महाराष्ट्र शासन व भारतीय गुणवत्ता परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आलेल्या कार्यालयीन मूल्यमापन शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत जिल्हा परिषद ठाणे राज्यभरातून प्रथम क्रमांकावर आले. या मोहिमेअंतर्गत शासकीय कार्यालयांचे कामकाज, कार्यक्षमता, पारदर्शकता, जनतेशी संवाद साधणे, जनतेस वेळेवर सेवा देणे आदी विविध घटकांवर आधारित मूल्यांकन करण्यात आलंय. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रशासनातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे कामकाजात गुणात्मक सुधारणा घडवून आणले. यामध्ये विशेष प्रयत्नशील राहणारे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांचाही सहभाग महत्त्वाचा आहे. जिल्हा परिषद ठाणेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली कार्यालयाने ब्याण्णव गुणांसह राज्यात सर्वोच्च स्थान पटकावलंय. या यशाचं श्रेय जिल्हा परिषद ठाणेचे प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं आहे. वेळोवेळी वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभलंय. माननीय मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री महोदयांच्या अपेक्षित लोकाभिमुख, गतिमान, पारदर्शक प्रशासन तयार करण्यासाठी त्या शंभर दिवसांमध्ये विशेष प्रयत्न करण्यात आले व अशाच प्रकारे यापुढेही काम अविरत सुरू राहील व नागरिकांना मिळणाऱ्या सेवांची गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा परिषद सदैव प्रयत्नशील राहील, असं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सांगितलंय.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विजनमधून शंभर दिवसांचा जो कृती आराखडा देण्यात आला होता त्याची सांगता सोळा एप्रिल रोजी झाली आणि त्यानंतर सर्व प्रकारचे जे शासनाचे डिपार्टमेंट्स आहेत त्यांचं मूल्यमापन हे केंद्र शासनामार्फत जी त्रयस्थ संस्था आहे क्यू सी आय त्यांच्यामार्फत हे करण्यात आलं आणि त्याचा रिझल्ट हा एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या दिवशी आज जाहीर करण्यात आला. त्यामध्ये जिल्हा परिषद कॅटेगरीमध्ये ठाणे जिल्हा परिषदेला प्रथम मानांकन मिळालेलं आहे. तर यामध्ये जवळपास दहा मुद्द्यांबाबत आणि त्या त्यामधील सद सदोतीस बाबींबाबत मूल्यमापन करण्यात आले होते. त्यामध्ये विविध मुद्द्यांचा समावेश होता. या सर्वच मुद्द्यांमध्ये शंभर मार्काचं जे गुणांकन होतं त्यामध्ये जिल्हा परिषदेमार्फत उत्कृष्ट कामगिरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामध्ये नागरिकांना देण्यात येणाऱ्या सुविधा असतील, वेबसाईट असेल, कार्यालयातील स्वच्छता असेल, त्याच्यानंतर वेबसाईटचं किंवा आपल्या सर्व नसत्यांचं नोंदणीकरण असेल, या सर्व बाबतींमध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. कर्मचाऱ्यांना ए आयचं प्रशिक्षण देण्यात आलं, ग्रीव्हन्स रिड्रेसल करण्यात आलं, सुकर जीवनमान करण्यासाठी देखील प्रयत्न करण्यात आले आणि येणाऱ्या नागरिकाला एक उत्कृष्ट सुविधा कशी उपलब्ध करून देता येईल यासाठी मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करण्यात आले. यामध्ये आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि इतर सर्व आमचे वरिष्ठ अधिकारी असतील यांचं मार्गदर्शन वेळोवेळी प्राप्त झालेलं आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वेव्स समिट दोन हजार पंचवीसचं भव्य उद्घाटन करण्यात आलंय. या कार्यक्रमात देशभरातील कंटेंट क्रिएटर्स आणि नवोदित कलाकारांना आपली कला आणि प्रतिभा सादर करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. जसं आपण दावोसला जाऊन तिथले उद्योगधंदे महाराष्ट्रात आणले, तसंच दावोससारखं जागतिक वातावरण मोदींनी मुंबईत निर्माण केलंय. विदेशातीलही अनेक प्रतिनिधी या समिटमध्ये सहभाग नोंदवणार आहेत. शिंदे यांनी काँग्रेसवर टीका करत म्हणाले की ज्यांना वाटत होतं की मुंबईतील कलाकारांच्या महत्वाला केंद्र सरकार कमी लेखतंय, त्यांना पंतप्रधान मोदींनी याचं उत्तर दिलंय. काँग्रेस फक्त जुनी घिसीपिटी राजकारण करते. मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रात मोठी गुंतवणूक आणि विकास साधण्यासाठीच वेव्ह समिट दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय, असंही त्यांनी नमूद केलंय.
अ, आज खरं म्हणजे वेव्ह समिट जे आहे, World Audio Visual and Entertainment Summit दोन हजार पंचवीस आज मुंबईमध्ये आयोजित केली ही परिषद. खरं म्हणजे ही परिषद हा जो काही उपक्रम आहे मीडिया आणि एंटरटेनमेंट मधला, या उद्योगांना बढावा देणं, त्यांना प्राधान्य देणं, हा पहिला कार्यक्रम, हा पहिली परिषद मुंबईमध्ये प्रधानमंत्री महोदयांनी आयोजित केली. याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण आणि वै- अश्विनी वैष्णव या विभागाचे मंत्री, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो, कारण मुंबईला त्यांनी महत्व दिलंय. आदरणीय प्रधानमंत्री म्हणाले होते की मुंबईला फिनटेक कॅपिटल हब करू आणि म्हणून त्याचबरोबर ग्रोथ सेंटर, मुंबई हे देशाचं ग्रोथ सेंटर आहे आणि त्याचबरोबर मुंबई हे पॉवर हाऊस तयार करू. हे आज खऱ्या अर्थाने त्याची त्याचं पहिलं पाऊल या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि मी मी सांगेन की खऱ्या अर्थाने मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, परंतु आता मुंबईचं नाव जागतिक नकाशावर आल्याशिवाय राहणार नाही. मुंबईचं ब्रँडिंग होईल, मुंबईचं शोकेसिंग होईल आणि त्याचबरोबर मुंबईचं मार्केटिंग होईल आणि खऱ्या अर्थाने मुंबई काय आहे हे जगाला कळेल. आणि म्हणून आजचा कार्यक्रम अतिशय महत्वाचा होता. जसं दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये जातात, उद्योगाचं एमओयू करतात, तशाच प्रकारे मीडिया आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचं आज खऱ्या अर्थाने मुंबई दावोस झालं होतं आणि त्याचा आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे. आणि म्हणूनच यामधून खूप मोठ्या प्रमाणावर उद्योग निर्मिती होईल आणि त्याचबरोबर रोजगार मोठ्या प्रमाणावर मिळतील. धन्यवाद.
आमदार संजय केळकर यांचे काम आणि प्रत्यक्ष त्यांना पाहतच मी लहानाचा मोठा झालो आणि त्यांच्याच कार्यक्रमाला मला उद्घाटक म्हणून निमंत्रित करण्यात आलंय, यासारखं भाग्य नाही. माझ्यासारख्या लहान कलाकाराला इथे बोलावून माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी आयोजकांचा खूप ऋणी आहे, अशा शब्दात दत्तात्रय उर्फ दत्तू मोरे यांनी भावना व्यक्त केल्या. आमदार संजय केळकर यांच्या संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाने पुरस्कृत केलेल्या अठराव्या आंबा महोत्सवाचं उद्घाटन हास्य कलाकार दत्तात्रय उर्फ दत्तू मोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी मोरे बोलत होते. मोरे म्हणाले, मी देखील शेतकऱ्याचा मुलगा असून शेतकऱ्याच्या भावनांचा मला अनुभव आहे. हा केवळ बाजार नसून चळवळ आहे. या घोषवाक्यातूनच आमदार संजय केळकर साहेब यांचं शेतकऱ्यांवरील प्रेम दिसून येत आहे. या महोत्सवातून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आधार मिळत असून तब्बल अठरा वर्ष हा महोत्सव अखंडपणे सुरू आहे. यासाठी मी आयोजकांचे आभार मानतो आणि मी ठाणेकर असल्याचेही मला अभिमान वाटतोय, असं दत्तू मोरे यांनी म्हटलंय. तर एक मे ते बारा मे या कालावधीत ठाण्याच्या गावदेवी मैदानात शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस, पायरी, रत्ना, केसर आंब्याबरोबरच आंबा फणस पोळी, सरबते, काजू, मालवणी मसाले अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनाचे पंचेचाळीस स्टॉल असणार आहेत. या महोत्सवात धान्य आणि कडधान्यांचे पाच स्टॉल असणार असून महिला बचत गटांचे देखील पाच स्टॉल असणार आहेत. सुरुवातीला पाच कुमारिकांच्या हस्ते आंब्यांच्या रोपाचे पूजन करण्यात आले, तर मान्यवर पाहुण्यांनी प्रथेप्रमाणे फळांची परडी केळकर यांच्या हस्ते दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करून ऋषी देसाई यांनी अस्सल मालवणी भाषेत आंबा महोत्सवाचं गाराणं घातलंय. महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार संजय केळकर, कमल संजय केळकर, निरंजन डावखरे, भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी उपमहापौर सुभाष काळे, अशोक भोईर, माजी नगरसेवक नारायण पवार, भरत चव्हाण, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, ओमकार चव्हाण, भाजप व्यापारी सेलचे अध्यक्ष मितेश शहा, कोकण विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र तावडे, संतोष साळुंके, भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष महेश कदम, राजेश गाडे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी, सचिन केदारी या आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सातत्य असलेली एक संस्कृती, एक गोष्ट, अ, एखाद्या गोष्टीचं अठरा वर्ष सातत्य असणं फार अ, मोठी गोष्ट आहे. ते सांभाळणं फार अवघड गोष्ट आहे. आणि मला कळलं की अ, कोविडमध्ये सुद्धा ही प्रथा आपण मोडली नाही. हा हा जो डाव मांडला तो आपण मोडला नाही आणि त्यासाठीच माननीय केळकर सरांचं खूप खूप आभार आहेत. आणि फार सुंदररित्या आपल्या शेतकऱ्यांसाठी ह्या पद्धतीने त्यांनी जो अ, खुला प्रवर्ग केलेला आहे, ह्या ज्या पद्धतीची संधी उपलब्ध केलेली आहे, त्यासाठी खरंच त्यांच्या मनापासून आभार मानायला काही म्हणजे खूप मा- तेही फार कमी पडतील, एवढी मोठी गोष्ट त्यांनी केलेली आहे. तर त्या बाबतीत मला फार आनंद होतो की मी ठाणेकर आहे आणि इथे ठाण्यामध्ये अशा पद्धतीची एक सुंदर चळवळ राबवली जाते आपल्या इथे.
ठाणेकरांना काय आव्हान कराल या पार्श्वभूमीवर?
सर्व ठाणेकरांना मला सांगायला हेच आवडेल की अ, आवर्जून सर्वांनी इथे या, इथल्या स्टॉलमध्ये सहभाग घ्या. काही ज्यांना आंबा आवडतो त्यांनी येऊन इथे वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या जातीचे आंबे बघायला मिळतात, ते आंबे घ्या आणि खरंच आपल्या शेतकऱ्यांना थोडीसं बळ द्या, त्यांना ऊर्जा मिळवू द्या, कारण की आपले शेतकरी आहे तरच सगळ्या उपजीविकेचे साधन आपल्यासाठी अवेलेबल आहेत. त्यामुळे प्लीज सर्वांनी इथे नक्की भेट द्या.
तर तू कोकणातला आहेस, आंबा कोकणातलं महत्वाचं पीक मानलं जातं. या पिकासाठी सरकारने काहीतरी करावं असं दरवेळेला कोकणातील शेतकऱ्याचं मत असतं. आपलं काय मत आहे याबद्दल?
अं, ह्या इतर गोष्टींचं फार मला ज्ञान नाहीये खरं तर, पण एवढं सांगेन की मला आंबा खूप आवडतो आणि आंबा हे आपलं मोठं फळ आहे, सगळ्यांच्या आवडीचं फळ आहे आणि मला मला फार आवडतं. मी खरं तर बाकी इतर गोष्टींमध्ये नाही पडणार, पण मला एवढं सांगायला आवडेल की अं, जगापर्यंत आपला आंबा पोचावा यासाठीच आपण सर्वांनी एकजूट व्हायला हवं आणि तो कसा पोचेल यावरती लक्ष द्यायला पाहिजे. ज्या पद्धतीने केळकर साहेब आता जी चळवळ राबवत आहेत, अशी चळवळ मला वाटतं की अख्ख्या भारतभर जर राबवली गेली तर खरंच आपण आपल्या देशातला एक आंबा हा अख्ख्या जगापर्यंत पोहोचू शकतो. ओके.
आदिवासी समाज देव देश धर्मासाठी जगणारा समाज आहे. समाजाच्या वतीने आज अभिवादन केलंय. राघोजी भांगरे यांची स्मृती जपण्यासाठी येत्या काळात मशाल यात्रा काढणार असून आदिवासी समाजाच्या स्मृती जपण्यासाठी ठाणे कारागृहाला राघोजी भांगरे हे नाव देण्यासाठी सरकारला विनंती करणार आहे. तसेच क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा धडा पुस्तकात आला पाहिजे. सरकार आणि प्रशासनाला राघोजी भांगरे यांचा पुतळा बांधण्यासाठी सांगणार असल्याचंही मंत्री अशोक उईके यांनी म्हटलंय. आदिवासी समाजातील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या एकशे सत्याहत्तराव्या स्मृती दिनानिमित्त ठाणे कारागृहात विशेष अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या निमित्तानं आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, खासदार हेमंत सावरा, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांनी ठाणे कारागृहात चालत जात पेट्टी मशाल वाहत राघोजी भांगरे यांना अभिवादन केलंय. राघोजी भांगरे यांना दोन मे अठराशे अठ्ठेचाळीस रोजी याच ठिकाणी ब्रिटिश सत्तेने फाशी दिली होती. ब्रिटिशांविरोधात लढणारे आदिवासी समाजातील पहिले स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा स्मरण करत या कार्यक्रमात आदिवासी समाजाच्या शौर्याला उजाळा देण्यात आलाय. कार्यक्रमाच्या माध्यमातून नव्या पिढीला आदिवासी वीरांची माहिती देण्याचा आणि त्यांच्या योगदानाला सलाम करण्याचा उद्देश होता. उपस्थित मान्यवरांनी राघोजी भांगरे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत त्यांच्या प्रेरणादायी कार्याचा गौरव केला.
या कारागृहामध्ये बंदिस्त केलं आणि आता समोरचं तुम्हाला माहीत आहे, तिथं आमचं नाव जिवंत राहिलं पाहिजे. राघोजी भांगरे यांचं स्मृती जिवंत ठेवण्यासाठी कारागृहाला नाव देण्यासाठी मी पुढाकार घेईल, मागणी करेल, विनंती करेल, असं सुद्धा या ठिकाणी आश्वासित करतो. या ठिकाणी राघोजी भांगरेंचा विश इतिहास आदिवासी विभागाच्या माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून सर्व समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. अशी एखादी योजना, त्या योजनेला नाव देऊन आम्ही नावारूप आणण्याचे शंभर टक्के प्रयत्न करेल, अशीच या ठिकाणी आज मनापासून भावपूर्ण त्यांना अभिवादन आहे असं या ठिकाणी म्हणतो. आणि निश्चित आपल्या लोकप्रिय वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आणि लोकप्रिय वृत्तपत्राच्या माध्यमातून राघोजी भांगरेंचा इतिहास समाजापर्यंत पोहोचण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी विनंती करतो. खूप.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात जातीनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या निर्णयानं कोट्यवधी नागरिकांना दिलासा मिळालाय. या निर्णयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करण्यासाठी भाजपा ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आज ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर जल्लोष करण्यात आलाय. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील तसेच वृषाली वाघुले व सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्टेशन परिसरातील नागरिकांना सर्वांना लाडूचं वाटप करण्यात आले व जल्लोष साजरा करण्यात आलाय.
जनगणनेचा जो बिल पास झालेला आहे त्याबद्दल अतिशय जल्लोषाचं वातावरण संपूर्ण देशभरात आहे.
आपण बघतोय की देशभर खऱ्या अर्थाने एक आनंदाचा वातावरण हे निर्माण झालेलं आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासनाने जातनिहाय जनगणनेच्या या बरेच वर्षाच्या मागणीला मान्यता दिलेली आहे आणि आता याचं काम ही लवकरच सुरू होणार आहे आणि याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जातनिहाय या जनगणनेच्या माध्यमाने ज्या विषयाच्या संदर्भातलं आरक्षण असेल किंवा त्याचबरोबर या मतदारसंघांचं पुनर्रचना असेल, या दृष्टिकोनाने अनेक असे सामाजिक निर्णय हे होताना दिसतील. मोदीजींचे खरं तर लाख लाख धन्यवाद हे सर्वच जनता सातत्याने मांडत आहे.
तर काँग्रेसचं असं मत आहे की जोरामुळेच नरेंद्र मोदी यांनी हा निर्णय घ्यावा लागला.
काँग्रेसकडे खरं तर अनेक वर्ष सत्ता असतानाही या विषयाला त्यांनी कधीच हात घातला नाही. किंबहुना या विषयाच्या संदर्भातली ज्यावेळेस त्याच्या वेळेस त्यांचे पंतप्रधान होते त्या त्यावेळेस मग मनमोहन सिंग असतील किंवा राजीव गांधी असतील, त्या त्यावेळेस त्यांना हा निर्णय घेता येऊ शकत होता, पण त्यांनी तो टाळला. कारण हे घेण्याची धमक आणि ताकद हे फक्त मोदीजींमध्ये आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींचे जनतेच्या वतीने लाख लाख आभार.
तर तळागाळात ह्या जनगणनेमुळे फायदा होणार आहे.
या जातनिहाय जनगणनेमुळे सर्वसामान्यांना फार मोठ्या प- पद्धतीमध्ये याचा फायदा होणार आहे, कारण याच्यामुळे आपल्याला त्या त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका ही समाजाच्या माध्यमाने, शासनाच्या माध्यमाने आपल्याला घेता येऊ शकते आणि त्याच्यामुळे कालांतराने याचा फार मोठा फायदा हा सर्वसामान्यांना होणार आहे.